नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा नवीन छानशा व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे। तर सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ। आज मैत्रिणींनो इथे बघा खूप आपण प्रिंटेड कुर्तीवरती खूप सुंदर अशी डिझाईन बनवणार आहोत गळ्याचा पूर्णपणे। इथे साडेचार इंचाचा मी कॅनव्हास घेतलेला आहे, तीन इंच मी गळा रुंदी घेतलेली आहे। आपल्याला सहा इंचाचा गळा तयार करायचा आहे, त्या पद्धतीप्रमाणे मी अर्धा इंच वरती शोल्डरमध्ये जोडण्यासाठी मार्जिन सोडलेलं आहे आणि एक बॉक्स आखून घेतलं। आता तिथून पुढे खाली आपण बघा अशा पद्धतीप्रमाणे एक आकार, पान आकार थोडासा हा अशा पद्धतीप्रमाणे पहिल्यांदा मी थोडासा व्यवस्थित काढून घेतला आणि त्याच्यानंतर मी डार्क केला।
थांबा, गेलं बघ.
आणि त्याच्यानंतर खाली बघा मी इथे आठ इंचावरती एक मार्किंग करून घेतलं आणि तिथून ही रेष फक्त एकच रेष सूत एवढी होईल त्या पद्धतीप्रमाणे मी एक रेष आखून घेतली। आता त्याच्या पुढे मी एक एक इंच मार्किंग करत नेले बघा आणि एक एक इंच मार्किंग करून ती रेषा आपण तो आकार, वरचा आकार आणि खाली जो दिलेला आकार आहे तो व्यवस्थित आपण जोडून घेणार आहोत। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे
थांबा, गेलं बघ.
थोडासा मी डार्क करून घेतला बघा तो आकार। तो हा आकार अशा पद्धतीप्रमाणे आपण थोडासा कट करून घ्यायचा। आता इथेच मधला आकार आपण कट करायचा नाही, दोन्हीकडे सेम पहिल्यांदा आकार तो आपण व्यवस्थित काढून घ्यायचा दोन्ही कॅनव्हास पेपरवरती। ते बघा या साईडला डबल साईडला पण मी तो आकार व्यवस्थित काढून घेतला। आता मध्यभागावरती आपण जिथे शिलाई करणार आहोत किती एकच पेर रेषेचं तेवढं मी मार्किंग करून घेतलं फक्त। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे म्हणजे आपल्याला शिलाई करायला सोपी जाईल। आता हा भाग आपण अस्तरवरती ठेवून कडेने पूर्णपणे बघा मध्य सेंटरवरती एक छोटासा कट मारायचा, कडेने पूर्णपणे आपण एक्स्ट्रा जे मार्जिन फोडलं होतं करून घेतलं आणि पूर्ण शिलाई करून घेतली, जो गळ्याचा आकार आपण तयार केलेला आहे। आता कुर्तीवरती मी अस्तर जोडून घेतलेला आहे बघा।
गरम व्हायलेलं.
हे बघा इथे कुर्तीवरती आपण अस्तर जोडून घेतलेला आहे, मध्यभागावरती कट मारून घेतला आणि जो गळ्याचा आकार आपण तयार केलेला आहे तो मध्यभागावरती व्यवस्थित अशा पद्धतीप्रमाणे ठेवून घ्यायचा मध्य सेंटर पकडून।
गेलं बघ, थांबा.
आता मध्य सेंटर पकडून झाल्यानंतर इथून आपण पहिल्यांदा एक मेजरमेंट घ्यायची, दोन्ही मेजरमेंट सेम आहेत का ते चेक करायच्या। ते दोन्ही मेजरमेंट आपल्या सेम आहेत, थोडेसे मागं पुढे झाले तर मी व्यवस्थित करून घेतलं, कारण की त्याच्यामुळे आपल्याला मधला आकार जो आहे तो मध्यभागावरती व्यवस्थित यावा यासाठी ह्या मेजरमेंट करून घ्यायच्या। आता मध्ये जो कट मारला होता त्या पद्धतीप्रमाणे आपण गळ्याचा आकार पूर्णपणे वरून आपण सुरुवात केलेली आहे। आता खाली बघा, खाली जिथे मगाशी आपण एक पेर सोडलं होतं तिथे अशा पद्धतीप्रमाणे कढेने पूर्णपणे शिलाई कर, जिथे आपण मार्किंग केलं होतं तिथूनच आपण शिलाई करायची।
खाली आपण एक इंच अस्तर एक्स्ट्रा ठेवलेला आहे कारण ते आतमध्ये आपण फोल्ड करणार आहोत। आता इथे काळजी काय घ्यायची, आपल्याला इथे व्यवस्थित सुई आतमध्ये दबून आपला हा कुर्तीचा खालचा जो मेन फॅब्रिक आहे ते व्यवस्थित फिरवून घ्यायचं आणि फक्त कडेने शिलाई करत जायचं आणि जो आकार आहे त्याच्याभोवती पूर्णपणे शिलाई करायची। हे बघा पूर्णपणे आपली शिलाई करून झालेली आहे व्यवस्थित, एक्स्ट्रा मार्जिन अजिबात नाही।
नाही काय झालं?
बघा खाली तुम्ही पाहिला असेल जिथून आपण फक्त फक्त आपली कात्री जाईल एवढंच मार्जिन आहे, त्या पद्धतीप्रमाणे इथे व्यवस्थित सावकाश घाई न करता व्यवस्थित कट करायचा आहे, आपली शिलाई कट होता कामा नये।
कसले पण दिसला. एवढं मोठं कापड गार आहे एकदम.
आता वरून गळ्याचा आकार व्यवस्थित कट करून घेतला। हे बघा आता खाली काय करायचं, इथे बघा खाली इथे दोन्ही अशा पद्धतीप्रमाणे कोनही काढून घ्यायचे, म्हणजे तो आकार आपला व्यवस्थित आतमध्ये फोल्ड होणार आहे।
काय
हे बघा आता वरच्या भागावरती सेम त्याच पद्धतीप्रमाणे कशाच्या साहाय्याने तुम्ही व्यवस्थित कोन्हे काढून घ्या।
स्लिम काढू नको, फाटते कापड. चालेल.
इथे मी व्यवस्थित कोन्हे काढून घेतलेले आहेत
दिसते सोड, दिसत नाही.
आणि आकार व्यवस्थित आपण एकदा इस्त्रीने प्रेस करून घ्यायचा। हे बघा आकार व्यवस्थित आपण इस्त्रीने प्रेस करून घेतला।
ओके.
आता इथे तीन तीन इंचाचे मी चौकोनी लाल कलरचे तुकडे कट केलेले आहेत। अशी त्रिकोणी घडी घालायची। त्रिकोणी घडी घातल्यानंतर ही त्रिकोणी घडी आपण साईडला ठेवून घेऊया। आता दुसरा एक चौकोनी तुकडा घेतला मी। चौकोनी तुकडा घेऊन अशा पद्धतीप्रमाणे त्रिकोणी घडी घातली। त्रिकोणी घडी घातल्यानंतर जो खालचा कोना आहे, वरचा कोना खालच्या कोनाला असा जुळवून घ्यायचा। परत ह्या साईडचा सुद्धा सेम त्याच पद्धतीप्रमाणे वरचा कोना खालच्या कोनावरती जुळवून घ्यायचा आणि दोन्ही कोने व्यवस्थित जुळवून घेऊन अशा पद्धतीप्रमाणे जुळवून घ्यायचे। इस्त्रीने एकदा प्रेस करून घ्या। प्रेस करून घेतल्यानंतर बघा इथे बघा खालचे जे कोने आहेत फक्त वरचेच वरचे कोने असे दुमडून आपल्याला कढईने पूर्णपणे शिलाई करायची आहे। बघा आता इथे व्यवस्थित फक्त तुम्हाला आता शिलाई करताना समजेल कशा पद्धतीप्रमाणे। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे या साईडहून मी सुरुवात केलेली आहे शिलाई करायला।
गरम व्हायला बाबा.
त्याच्यानंतर मध्यभागावरती बघा अशी दुमडी केलेली आहे ना, ती दुमडीवरती खालचे जे कोन आहे ते फक्त थोडंसं फोल्ड करायचं।
नाही तिरकं ठेवलास की. आज एवढं काळं पटका दिसायला मला काय समजेना.
तुम्हाला समजलं असेल मैत्रिणी कशा पद्धतीप्रमाणे मी सांगितलं ते।
वरती घेऊन ये. हा.
हे बघा अशा पद्धतीप्रमाणे ह्या साईडला दुमडून मी शिलाई केली, परत त्या साईडला छोटेसे हे बघा थोडंसंच नकळत आपण दुमडायचं आणि शिलाई करून घ्यायची आहे। आता परत दुमडून शिलाई झाल्यानंतर इथे बघा मी पहिल्यांदा दुसरे कोणी पण तुम्हाला दाखवते कशा पद्धतीप्रमाणे मी इस्त्रीने सगळे कोणी पहिल्यांदा प्रेस करून घेतले।
अंधार काही नाही आपण चालू हे बघ चालू.
तुम्ही पण अशा पद्धतीप्रमाणे प्रेस करून घ्या। अशा पद्धतीप्रमाणे फोल्ड करायचे दोन्हीकडचे कोणे आणि त्याच्यावरती फक्त कडेने शिलाई करून घ्यायची। एवढंच करायचं आहे, कारण की परत परत मी दाखवते, कारण की ही डिझाईन करताना ही तुम्हाला फार महत्त्वाचं आहे की कशा पद्धतीप्रमाणे आपली जी फुलं आहेत ती तयार होणार आहे। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे
असं अंधार काय मुलीला
अशा पद्धतीप्रमाणे खूप सावकाश, घाईघाईने अजिबात होता कामा नये, सावकाश आपल्याला हे करावं लागणार आहे। बरेचसे धागे कळाले होते त्या पद्धतीप्रमाणे कट केले मी।
मामा
आता मगाशी जे आपण फोल्ड केला होता तीन बाय तीनचा तुकडा तो मध्यभागावरती अशा पद्धतीप्रमाणे ठेवून घ्यायचा आणि मधून दुमडून आपण कडेने शिलाई करून घ्यायची।
दिसतोय.
हे बघा अशा पद्धतीप्रमाणे, आणि जी डिझाईन आपण केली होती ती वरती येणार आहे।
बसले नाही
हे बघा शिलाई करून झाली आपली। तर परत एकदा तुम्हाला मी दाखवते अशा पद्धतीप्रमाणे सगळे आपण कोणी चार, हे बघा चार मी पॅच काढलेले आहेत हे फुले काढ करण्यासाठी।
गरम होते का तू उघडून घेतलीस मला नाही बाई का तुझं
अशा पद्धतीप्रमाणे आपण तयार करून पूर्णपणे कडेने एकदा शिलाई करून, मैत्रिणींनो तुम्हाला पूर्णपणे समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे। ते बघा अशा पद्धतीप्रमाणे आपण फक्त कडेने चार पाकळ्यावरती ह्या शिलाई करून घ्यायचे।
चालू आहे.
हे बघा हे तयार झाले।
बस करू
आता इथे काय करायचं, एक पट्टी काढायची आपल्याला मध्यभागावरती, जेवढा आपण गळ्याचा खालचा आकार तयार केलेला आहे तेवढी पट्टी एक्स्ट्रा फक्त दीड ते दोन इंच मी आपण काढून घ्यायची आणि मध्यभागावरती अशा पद्धतीप्रमाणे ठेवून घ्यायची।
बस बसते बसते बसते.
एखाद्या वेळेस पिन लावा, कारण की हलण्याची वगैरे शक्यता असते, त्या पद्धतीप्रमाणे एक्स्ट्रा मार्जिनवरती सोडायचं आणि जिथून आपला गळ्याचा आकार पॅक करायचा आहे तिथून आपण शिलाई करत जायचं आहे। एका साईडने पट्टी खाली आपण पट्टी ठेवलेली आहे।
हम्म.
हे बघा अशा पद्धतीप्रमाणे आपण शिलाई करत जायचं। फक्त खालची पट्टी आपली व्यवस्थित आहे का ते चेक करायचं आणि पूर्णपणे कडेने शिलाई करत जायचं आहे।
कोणता गेला होता माझ्याकडे? नाही.
हे बघा आता दुसऱ्या साईडला सेम आपलं सेम त्याच पद्धतीप्रमाणे ह्या साईडला आपण फिरवलेला आहे आकार। आणि आता इथे काय करायचं बघा, व्यवस्थित जुळवून आणायचे दोन्ही भाग।
चालू आहे.
जुळवून आणल्यानंतर हे अशा पद्धतीप्रमाणे ठेवायचे मध्यभागावरती, जेवढं आपण मार्जिन आतमध्ये शिलाई केली होती मगाशी त्या पद्धतीप्रमाणे।
थांब केलं होतं. एकच लावता दाखवायचं काय? हम्म.
हे बघा अशा पद्धतीप्रमाणे ठेवून पूर्णपणे इथे आपण शिलाई करत जायचं आहे।
झारी आपण जी डिझाईन केली होती ते व्यवस्थित मध्यभागावरती ठेवून व्यवस्थित आपण जोडून घेतलेली आहे। अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही सुद्धा खूप सुंदर असा हा कुर्तीवरती डिझाईन तयार झालेली आहे बघा आपला। आता इथे लास्टला जी शिलाई आहे ते वरती आपण जोडत जायचे। हे बघा अशा पद्धतीने आपण मध्यभागावरती व्यवस्थित जोडून घेतलेले आहे। आता फक्त एकच काम करायचं, इथे बघा आपण अशा पद्धतीप्रमाणे जी वरती आहे ती अशा पद्धतीप्रमाणे खाली दबून त्याच्या मध्यभागावरती आपण फक्त एक छोटासा मोती जोडणार आहोत। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे खाली दबून घ्यायचा आणि मध्यभागावरती सुई सुईच्या धाग्यामधून आपण छोटासा मोती तिथे अटॅच करणार आहोत।
आणि कसला आहे दाखव म्हणून
अशा पद्धतीप्रमाणे पूर्ण सगळी फुले आपण तयार करून घेणार आहोत। तर खूप सुंदर अशी आपली डिझाईन तयार झालेली आहे।
मम्मीचा ड्रेस कसला भारी केला ना.
तुम्हाला ही कुर्तीची डिझाईन कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा।
मला पण करणार आहे
चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका। असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच येऊन जाईल। सिम खूप सुंदर अशी कुर्तीची डिझाईन तयार झालेली आहे। व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद।